आपलं कोण परकं कोण, कोण मला समजलं नाही. सगळ्यांशी एक समान वागलो म्हणून तर मी कोणाला समजलो नाही. काही जण वाईट बोलले, काही जण चांगले बोलले, काही जण तर बोललेच नाही. नाही असा मजला कोण भेटला ज्याला मी कधी भेटलोच नाही. सगळ्यांशी एक समान वागलो म्हणून तर मी कोणाला समजलो नाही. नाही या जगी कोण असा जो मला गमवायला घाबरला नाही. नाही या जगी कोण असा जो मला गमवायला घाबरला नाही. कोण गोड बोलले, कोण कडू बोलले, पण त्यांच्या बोलण्यावर मी भुललोच नाही. सगळ्यांशी एक समान वागलो म्हणून तर मी कोणाला समजलो नाही. कोण थांबले, कोण सोडून गेले, कोण थांबले, कोण सोडून गेले, पण कधीच कोणाचं वाईट वाटलं नाही. झाली होती मला याची सवय म्हणून तर मी कधीच खचलो नाही. सगळ्यांशी एकसमान वागलो म्हणून तर मी कोणाला समजलो नाही. माझा चेहरा आता झाला त्यांना परका, माझा चेहरा आता झाला त्यांना परका. कोणी मला आपलं मानलं नाही. मी गरीब साधाभोळा असं त्यांना मी कधीच वाटलो नाही. सगळ्यांशी एक समान वागलो म्हणून तर मी कोणाला समजलो नाही. झाला माझा देहांत, झाला माझा देहांत, तेरडीवरती ठेवून बोलले मुलगा खूप चांगला होता. माझे मलाच अचंबा वाटत आहे, कारण मी तर कोणाच्या काळजापर्यंत पोचलोच नाही. सगळ्यांशी एक समान वागलो म्हणून तर मी कोणाला समजलो नाही. सगळ्यांशी एक समान वागलो म्हणून तर मी कोणाला समजलो नाही. धन्यवाद.